स्वानंदीला मिळणार बाळाचा अधिकार, पण मनीपासून कायमची होणार दूर. नवी जन्मेन मी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, जिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे मनीला आता किडनॅप केलेला आहे आणि त्यानंतर त्याला एका ठिकाणी बंद करून ठेवले. तिथली माणसं मनीला जेवणासाठी उठवतात, पण मनी काही शुद्धीवर येत नाही. त्यांना भीती वाटते की मनी मेला तर नाही ना म्हणून, आणि ते मनीला उठवण्याचा प्रयत्न करतात. दुसरीकडे बघायला मिळते की मनी आपल्या सोबत नसल्याची भनक वॉर्डनबाई आणि स्वानंदीला अजिबात नाही, कारण मनीसारखा हुबेहूब दिसणारा एक व्यक्ती आता त्यांच्यासोबत राहतोय. हा सगळा नक्कीच सरपोतदारांचा डाव असणार आहे. बघायला मिळतंय की मनी, स्वानंदी, वॉर्डनबाई सरपोतदारांच्या घरात असतात, जिथे वकील सुद्धा येतात. वकील पेपर घेऊन येतात आणि ते म्हणतात की ह्या पेपर्सवर तुम्ही सह्या करा, म्हणजे स्वानंदी आणि मनीचा अर्जुनवर पूर्ण अधिकार येईल म्हणून. आणि त्यानंतर स्वानंदी ऐकून खूप खुश होते. ती त्या कागदांवर लगेच सह्या सुद्धा करते आणि नंतर मनीला सह्या करण्यासाठी देते. आता तो व्यक्ती ह्या पेपरवर सह्या करण्यासाठी तयार सुद्धा होतो. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या दोघांची साईन मॅच होते का, आणि त्यानंतर मनी जो आपल्यासोबत आहे तो आपला मनी नाही हे स्वानंदीला कधी कळणार. तर सध्या तरी खूपच गोंधळ सुरू आहे. एकीकडे मनीचा जीव धोक्यात आहे, दुसरीकडे स्वानंदीला ह्याची कानो मात्र खबर नाही. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हा सगळा गोंधळ स्वानंदी आणि मनीच्या आयुष्यात काय नवं ट्विस्ट आणतोय. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.